भेटत नाही.
हो, नाही हो, ते आवडते आईले बाबाला.
लाख रुपये द्या, भेटत नाही भाजी.
मला घ्या अशी.
हा?
मला घ्या. आता ते कशी करायची भाजी, कशी करायची?
अबे मेथी.
मित्रांनो, ही भाजी आहे takla किंवा तरोटा. तर ही भाजी पावसाळा पडल्यानंतर उगवते आणि ही भाजी विदर्भामध्ये याला तरोटा म्हणतात. ही भाजी जर आपण सेवन केली तर यापासून आपल्याला कफ जो आहे तो आजार कमी होतो. त्यानंतर त्वचा देखील आपली चांगली राहते व सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो वात हा जो आहे तो वातापासून पण या भाजीमुळं रिलीफ मिळते. आणि याचं महत्त्वाचं म्हणजे ही रानभाजी असल्यामुळं यामध्ये कुठल्याही प्रकारचं पेस्टिसाईड वापरलं जात नाही, फवारणी होत नाही. म्हणून ही रानभाजी आपण निश्चित एकदा सेवन करा व हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत पण शेअर करा. आपल्या पेजला लाईक, फॉलो आणि शेअर करायला पण विसरू नका. धन्यवाद.
या या.
आलो आलो.
काकाला दिला, काकाला दिला.
मी बी हात लावतो ना.
इकडे इकडे. गाडी येईल, गाडी येईल, थांबा.
जाते जाते जाते.
मित्रांनो, ही आपल्याला रानभाजी जी म्हणतो आपण तर ती ही तरोटा आहे. आणि ही रानभाजी आता म्हणजे पहिल्या पावसाळा ज्या वेळेला सुरू होतो त्यावेळेला 15-20 दिवस छान अशी कवळी राहते. तर निश्चितपणे ही आरोग्यासाठी अतिशय लाभदायक आहे. याचे पानं जे आहे आपल्याला ते मेथीच्या झाडासारखे दिसतात आणि यामध्ये असणारे व्हिटॅमिन जे आहेत तर ते इतर भाज्यापेक्षा निश्चितपणे छान आहेत. म्हणून एकदा आपण या तरोटा या रानभाजीचा या 15-20 दिवसामध्ये निश्चितपणे उपयोग करावा, जे आरोग्यासाठी लाभदायक आहे. धन्यवाद.